दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संपूर्ण राज्यभरातील ट्रेकर्स, पर्वतारोहक, छायाचित्रकार, संशोधक आणि साहसप्रेमी यांना एकत्र आणणारे सह्याद्री मित्र संमेलन दोन हजार पंचवीस यंदा पाच व सहा जुलै रोजी नाशिकमध्ये आयोजित करण्यात आले. हे संमेलन सर्वांसाठी खुले आहे. निसर्गप्रेम, गड किल्ल्यांवरचे अपार प्रेम आणि सामाजिक भान यांचा संगम असलेल्या या पर्वत उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे आणि सर्व संयोजन समितीने मराठा विद्या प्रसारकच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केले आहे.
तर सह्याद्री मित्र संमेलन म्हणजे आता हा आषाढ महिना चालू आहे. सह्याद्री मित्र संमेलनाचा काय योग असेल, सहा जुलैला आषाढी एकादशी आहे आणि सह्याद्री अर्थातच ट्रेकिंगची जी कम्युनिटी आहे त्याच्यासाठी सह्याद्री पंढरी आहे आणि ही संमेलन हे जे आहे हे आमची वारी, तर त्या दृष्टीने हे सगळे काही प्रयत्न चालू आहेत. आणि सह्याद्री भटकंती म्हटलं तर ते एक साहस आहे. सह्याद्री भटकंती म्हटलं तर सुरक्षितता पण आहे. सह्याद्री भटकंती जशी शैली आहे, सह्याद्री भटकंती तसंच शिकवण पण आहे. सह्याद्री जसं सौंदर्य आहे तसंच सह्याद्रीचं सुसंगत असणं पण गरजेचं आहे. तर सह्याद्री संमेलनाचं जे आता रूपरेषा ठाकरे सरांनी सांगितली सगळी, तर साधारणतः पाच आणि सहा जुलैचं नियोजन आहे. पाच जुलैला ॲडव्हेंचर एक्सपो आहे आणि त्याच दिवशी फोटो प्रदर्शनचं उद्घाटन पण आहे. तर फोटो प्रदर्शनामध्ये आपले प्रवीण आसवले आणि डॉक्टर मनोहर जाधव यांनी जे काही त्यांचे क्षण कैद केलेले ते दाखवले जातील आणि त्याचं उद्घाटन आपले वन्यजीव म्हणजेच वाईल्ड फोटोग्राफर अतुल धामणकर ते सर करणार आहेत. त्यातच त्यांचा टॉक शो आणि स्लाईड शो दोन्ही पण असणार आहे. तर सर्वांनी याला उपस्थित राहावं. तसेच दुसऱ्या दिवशी आषाढीच्या दिवशीच बाकी परिसंवाद असणारे, चांगले चांगले वक्ते येणार आहे, घाणेकर सर येणार आहेत आणि त्याचसोबत बाकीच्या स्पर्धात्मक जे आहेत पुरस्कार ते पण दिले जाणार आहे. स्पर्धात्मक याच्यासाठीच की व्लॉग पुरस्कार आहेत समजा, किंवा अजून बाकीचे चित्रकला पुरस्कार आहेत आणि त्यासोबतच बहुमानाचे पुरस्कार म्हणजे trekker of the year, Sahyadri Ratna, हे दोन अगदी बहुमानाचे पुरस्कार आहेत ते सुद्धा त्या दिवशी दिले जाणार आहे. तर सर्वांनी यासाठी उपस्थिती लावावी नाशिककरांनी ही आग्रहाची विनंती.